दूध आणले. मांजर बघा मम्मीला सतवतीये, दूध दे दूध दे करून मग धरणं.
तुला तर बिस्किट देऊ का?
दे बिस्किट खायला.
कोणाला?
गॅस बघते. आणि पप्पाचं चाललंय बाहेर रांगोळी काढायचं.
हे दोन बिस्किट टाका.
मी काढणार होते पण पप्पा बोलला की मी करतो.
ए
बघा तर
ये इथं खा.
मी तुला काढ काढ म्हणलं तरी तिथं काढायला नाही म्हणून बसलो बघा.
मला पप्पा काढ काढ म्हणत होते माझ्या धरणं, तरी मी काही काढणार नाही. सा टिपक्याची रांगोळी. पहिले बिस्किट दिला का नाही मांजरीला?
दे ना.
कुठे आहे बिस्किट? बिस्किट देते मी.
हो, तिथं टाकले दोन.
तिथं टाकलं, तिथं काय इथं थांबली ना ती. बघा माझी मम्मी तिथं बिस्किट टाकलं आणि ती मांजर थांबली इथं.
हो का, गोकुळ दूध मस्तपैकी.
गोकुळ दूध.
गोकुळ दूध लय आवडतं मला. म्हशीचं दूध असतं घट्ट. लय दिवसांनी पेटवलंय ना.
बंद केलं का? चालू. ए मांजर,
तिथं दूध आहे.
दूध बोलती काय बिस्किट आहे.
बाहेर पाऊस लय पडायला लागला.
बाहेरचा जरा पाऊस दाखवते तुम्हाला. बघा तर बाहेर पाऊस येतोय. अगं मम्मी दूध तापवा थोडंच कोमट, तिला पटकन पहिला म्हणजे तिला भूक लागले वाटतं.
काय करणार दूध?
मांजर बघ भांड्यांचा, मम्मीने जरा भांडे काढले की लगेच घरात आली ती. क्यूट आहे.
सांगशी का?
आता घर मस्त आवरून ठेवलं, सगळं घर पुसलं, झाडू मारलं, आवरून ठेवलं. काय पप्पा?